कर्वेनगर येथील मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांना राखी बांधून बंधुप्रेमाचे अतूट नाते दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जपत त्यांचे भावी आयुष्य सुखाचे जावं अशी प्रार्थना एन एस एसच्या विद्यार्थिनींनी केली. आंबेगावच्या अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधील एन एस एस विभागाच्या वतीने सलग अठराव्या वर्षी मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांसोबत राखीच्या नाजूक धाग्यांची गुंफण करत रक्षाबंधन साजरे केले गेले. रक्षाबंधनानिमित्त आजी आजोबांना राखी बांधताना अंगावर शहारे आले आणि मनात लख्ख प्रकाश पडून आजी आजोबांना वृद्धाश्रमात का पाठवतात हा विचार चमकून गेला. म्हणून केतकी स्वामी आणि आदिती पिंगळे या एन एस एसच्या विद्यार्थिनींसह सर्वांनी भविष्यात आईवडिलांना कधीच वृद्धाश्रमात पाठवणार नाही हा संकल्प सोडला. तर कार्यक्रम अधिकारी विनोदकुमार बंगाळे यांनी मातोश्री वृद्धाश्रमातील आजी आजोबांचे भावी जीवन सुखकर होण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभे राहत वाढत जाणारे वृद्धाश्रम कमी करण्यासाठी खारीचा वाटा उचलण्याचा संकल्प केला. अभिनवमध्ये एन एस एसच्या माध्यमातून या आणि अशा प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवून समाजाचे दुसरे रूप दाखवण्याचा यशस्वी रीतीने प्रयत्न केला जातो. हा उपक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी प्राचार्य वर्षा शर्मा, कार्यक्रम अधिकारी विनोदकुमार बंगाळे आणि मनोजकुमार भगत यांचे बहुमूल्य मार्गदर्शन लाभले. तर मातोश्री वृद्धाश्रमाचे रमेश देवकुळे आणि देशपांडे सर यांचे बहुमूल्य सहकार्य लाभले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, सेक्रेटरी सुनीता जगताप, सह सेक्रेटरी निर्मोही जगताप यांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
माझं नाव आदिती सतीश पिंगळे आहे. मी आत्ता बारावी शिकत आहे. आत्ता आम्ही इथे आलो आहे रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी. माझे बाबा हे लहानपणीच गेले, म्हणजे मला थोडंफार आठवतं त्यांच्याबद्दल, पण इथे आलं सगळ्यांना पाहून म्हणजे सगळ्यांतच सगळ्यांच्यात माझे बाबाच दिसले मला. परत आज आजी वगैरे म्हणजे खूप मस्त फिलिंग होती. फक्त सगळ्यांनी नाही का ह्यांचं रिस्पेक्ट केला पाहिजे आणि त्यांना नीट सांभाळलं पाहिजे.
मी केतकी संदीप स्वामी, मी बारावीत शिकते आणि अभिनव कॉलेजमधून आली आहे. आज म्हणजे रक्षाबंधनच्या निमित्ताने मी इकडे आले. मला अतिशय सुंदर वाटलं इकडे येऊन. माझी जी आजी आजोबांसाठी जी जे फीलिंग्ज आहेत, जे काय आहे, जे मी आजी आजोबांसाठी हे होतं ते आता रिसेंटलीच माझे आजी आजोबा गेले, तर ते सगळं माझं इथं व्यक्त झालं. मला खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं माहिती आहे का, म्हणजे माझी फिलिंग खूप चांगली आहे. Thank you so much. मी अजून ह्याच्या पुढे काही बोलू शकत नाही आहे. आणि खरंच मा माझी खरंच एक मोठी विनंती आहे की आपले जे मोठे आहेत ना त्यांचा रिस्पेक्ट करावा माणसांनी आणि त्यांना जेवढं प्रेम देता येईल, जेवढा वेळ देता येईल ना तेवढा द्यावा प्रत्येकासाठी. कारण की शेवटी माणुसकीच जिंकते. किती जरी म्हटलं ना, माणुसकीशिवाय काही नाही आहे. पैसा वगैरे तो वेगळा पार्ट आहे, पण माणसाने जर माणसाला जपलं नाही तर कोण जपणार? त्याच्यामुळे माझी खूप अशी मोठी विनंती आहे की तुम्ही मोठ्यांचा रिस्पेक्ट करून त्यांना शेवटपर्यंत त्यांची साथ देऊन, कारण की समोरच्याच्या मनातलं जर आपण ओळखत असू ना, तो खरा माणूस आहे. तर त्याच्यामुळे मला एवढंच म्हणायचं आहे की माणसाने ना माणसाची काळजी घ्यायला पाहिजे, तेव्हाच ही माणुसकी टिकणार आहे.
आणि मी इथं दहा वर्ष झाले, दहा अकरा वर्ष मी इथं राहतो. अनेक शाळेची मुलं येतात भेटत, पण हे आपले शाळा आहे. दरवर्षी नीती नेम एकदम आवडते आणि येतात आम्हाला आणि एवढा आनंद देते. तर राखी पौर्णिमा बांधते जातात सगळे आजी आजोबा एकदम खुश राहतात, एकदम मजेने, एकदम खूप आनंद होतो त्यांना. मी गेल्यानंतर बी आठवण राहते ती वर्षभर आठवण राहते एकदम मस्तपैकी. आणि इथं आम्ही मग सकाळी पाचला उठतो, संडास बाथरूमला जाऊन येतो, सातला चहा असतो, आठला नाश्ता असतो, बाराला जेवण असतो, परत चारला चहा, सातला जेवण, हे सगळं असतं. ना पुढेला म्हणजे हेच आहे बस, पुढं चांगलं राहावं तुम्ही, मस्त अभ्यास अभ्यास करावा, आजी आजोबाला चांगलं भेटत राहावं, येत जावं तुम्ही एकदम पद्धतशीर. खूप आनंद होतो आम्हाला आल्यानंतर, खूपच म्हणजे खूप आनंद होतो. आमच्या नाती आल्या जसे का असं वाटतं आम्हाला एकदम. आम्हाला असं काही भेटत नाही असं बाहेर वगैरे, कोणाला नाती आहेत कोणाला नाही आहे आजोबाला, ते एकदम डोळ्यातून एकदम पाणी येतं मग ते आल्यावर भेटल्यावर एकदम खूपच आनंद होतो.